नमस्कार मित्रांनो, आज आपण क्रिकेटमध्ये फलंदाजांमध्ये असलेल्या स्पर्धा आणि स्पर्धक, कॉम्पिटिशन आणि कॉम्पिटिटर्स या संदर्भात माहिती घेणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर ज्यावेळी आपण सिलेक्शनला जातो त्यावेळी बरेच संख्येने तिथे प्लेयर्स आलेले असतात आणि त्या गर्दीला पाहून, त्या प्लेयर्सांच्या गर्दीला, खेळाडूंच्या गर्दीला पाहून आपण दडपणाखाली येतो. आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते की ही एवढ्या संख्येने आलेल्या मुलांमध्ये आपण कसं काय ट्रायल्स क्रॅक करू शकतो. तर मित्रांनो, ह्या गर्दीला न घाबरता तुम्हाला काही गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे की तुमची स्पर्धा नेमकं कोणत्या खेळाडूंबरोबर आहे, कोणत्या फलंदाजांबरोबर आहे, हे तुम्हाला माहीत असणं कसं गरजेचं आहे. तर ह्या फलंदाजांची काही कॅटेगरीज आहेत, ग्रुप्स आहेत, जसे की ते डाव्या हाताचे फलंदाज, उजव्या हाताचे फलंदाज, top order batsman, middle order batsman, lower order batsman आणि बॅटिंग ऑलराऊंडर. तर हे काही ग्रुप्स आहेत, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही कोणत्या स्तरावर तुमची बॅटिंग स्किल आहे, तुम्ही कोणत्या स्तरावर खेळता, तुम्ही कोणत्या पातळीवर खेळता किंवा कोणत्या लेवलला तुमचं बॅटिंग करता, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही टॉप ऑर्डर बॅट्समन आहात, मिडल ऑर्डर बॅट्समन आहात, लोअर ऑर्डर बॅट्समन आहात की बॅटिंग ऑलराऊंडर आहात, कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडता हे तुम्हाला माहीत असेल तर तुमचे स्पर्धक ही निवडकच बनतात. मग तुम्हाला कळतं की आपली स्पर्धा ही निवडक खेळाडूंबद्दल बरोबरच आहे, निवडक फलंदाजांबरोबरच आहे. म्हणून ज्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पडतील त्यावेळी तुमचे स्पर्धक कमी होतील आणि तुमच्या मनावर आलेलं दडपण कमी होईल, तुमचा आत्मविश्वास बळावेल, तुमच्यातली भीती निघून जाईल आणि तुम्हाला कळेल की आपण निवडक स्पर्धकांबरोबरच आपली स्पर्धा आहे आणि सहजरित्याने तुम्ही ती स्पर्धा क्रॅक करू शकता. कॉन्फिडेंटली त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन तुम्ही कॉन्फिडेंटली ती ट्रायल्स देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ती स्पर्धा क्रॅक करू शकता. तुम्हाला माहिती पडेल की तुमचे स्पर्धक कोण आहेत आणि तुम्हाला ट्रायल्स देणं सोपं जाईल. तर मी आशा बाळगतो की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल ट्रायल्समध्ये. आणि हा व्हिडिओ जसा तुम्हाला फायदेशीर ठरला आहे तसं तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती पडेल की त्यांची स्पर्धा नेमकी कोणत्या फलंदाजाबरोबर, कोणत्या खेळाडूंबद्दल बरोबर आहे, तर त्यांनाही सहजरीतीने ट्रायल्सला जाता येईल. तर ह्या व्हिडिओतून मी आज एवढीच माहिती देतो आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येईन. त्यासाठी आज मला धन्यवाद.